नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अनंत सर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण ठोकळा किंवा घन घेणार आहोत. जसे की तुम्हाला या आकृतीमध्ये दिसत असेल, आपण या आकृतीच्या आधारावर काही प्रश्न घेणार आहोत. जसे की तुम्हाला माझ्या पाठीमागे जे बोर्ड आहे त्यावरती तुम्हाला दिसत असेल ठोकळा किती वेळा कापावा लागेल. आता हा प्रश्न दिलाय कशावर डिपेंड, तर प्रश्न तुम्हाला या साईडला तुम्हाला इथे दिसत असेल बघा, तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा प्रश्न वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो. 4 सेमी बाजू असलेला, 4 सेमी बाजू असलेला घनाकृती ठोकळा घेऊन त्याच्या सर्व बाजूंना गुलाबी रंग दिला. नंतर तो ठोकळा कापून त्याचे 1 सेमी बाजू असलेले ठोकळे तयार केले. या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. बघा या ठोकळ्यामध्ये काय दिले तुम्हाला, 4 सेमी बाजू असलेला म्हणजे प्रत्येक बाजू समान आहे, सारखी आहे, बाजू समान असताना आपल्याला प्रश्न दिलेला आहे किती बाजू समान, तर 4 सेमी. त्याला कापून किती सेमीचे ठोकळे तयार केले, तर 1 सेमीचे छोटे छोटे तुकडे किती केले, 1 सेमीचे. त्यावर डिपेंड आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर बघा बाजू समान आहे इथं लक्षात घ्या, बाजू कशी इथं समान. आणि ठोकळ्यावरती आपल्याला बरेचदा प्रश्न विचारला जातो की बाजू समान असताना किंवा बाजू समान नसताना. आता आपल्याला 4 सेमी बाजू असलेला घनाकृती ठोकळा दिलाय. जसं की तुम्हाला इथे प्रश्न दिसतच असेल, मी प्रश्न वाचून सुद्धा दाखवलाय. 4 सेमी बाजू असलेला घनाकृती ठोकळा दिलाय. ठोकळा घेऊन त्याच्या सर्व बाजूला गुलाबी रंग दिला. नंतर तो ठोकळा कापून त्याचे 1 सेमी बाजू असलेले ठोकळे तयार केले. या माहितीवरून पुढील प्रश्नांची उत्तरे द्यायची. ठोकळा किती वेळा कापावा लागेल. आता तुम्हाला इथे खाली आपल्याला सूत्र काही दिसत असतील बघा, बाजू समान असताना किंवा बाजू असमान असताना दोन्ही सूत्र आपण दिलेले आहेत. तुम्ही एकदा सूत्र पाहून घ्या जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने हा प्रश्न समजेल. सूत्र पाठ असणं खूप गरजेचं आहे. ह्या सूत्रावर तुम्ही ठोकळा इझी गोईंग सोडू शकता. तर बघा बाजू समान असताना आपल्याला प्रश्न दिला ठोकळा किती वेळा कापावा लागेल. इथे n ची किंमत आपल्याला किती दिली, 4. लक्षात घ्या प्रत्येक प्रश्नामध्ये बाजू जर समान असेल, जेवढी बाजू दिली तेवढीच बाजू काय असणार आहे, n ची किंमत असणार आहे. बाजू समान असताना लक्षात घ्या. बघा मग इथं n बरोबर किती येणार आहे तुम्हाला, 4 येणार आहे. n बरोबर 4. आता बाजू समान असताना आपल्याला प्रश्न काय दिला बघा, तिकडे सूत्र आहे, तुम्हाला सूत्र दिसत असतील, ठोकळा किती वेळा कापावा लागला. आता ठोकळा किती वेळा कापावा लागला बघा, किती वेळा कापावा लागला, पहिलं सूत्र आहे बघा, n बरोबर घनांची बाजू. मग 4 सेमी घन असलेला आपल्याला बाजू असलेला घनाकृती ठोकळा दिलाय, म्हणजे n ची किंमत किती झाली तुमची, 4 झाली. लक्षात राहू द्या. किती वेळा कापावा लागला तर सूत्र आहे 3 कंसात बघा 3 कंसात n वजा 1. ओके, आता n बरोबर काय, घनांची बाजू किती? 4 सेमी, बाजू समान आहे. आपण सूत्र बाजू समान असताना घेतलं, पहिलं सूत्र आहे, मग किमती ठेवून द्या. 3 कंसामध्ये n ची किंमत 4 आहे, 4 वजा 1, 4 मधून 1 गेला, हे दोघांचा संबंध गुणाकाराचा असतो म्हणजे 3 गुणवले 3, 4 मधून 1 गेले 3, 3 त्रिक 9, पर्याय क्रमांक नंबर 1 चा. या पद्धतीने सूत्रावर सूत्र फक्त पाठ करायचे आणि या पद्धतीने सोडवायचे, ह्याला लॉजिक लावीत बसायची गरज नाही, एकदम सिंपल आणि साधे सूत्र. ओके, या पद्धतीने सूत्र आहे आणि या पद्धतीने तुम्हाला स्पष्टीकरण सोडवायचं आहे. किती वेळा ठोकळा किती वेळा कापावा लागेल, तर किती वेळा कापावा लागेल? 9 वेळा कापावा लागेल. पुढला प्रश्न तुम्हाला वरती दिसत असेल, मोठा घन कापून किती छोटे ठोकळे तयार होतील. प्रश्न तुम्हाला दिसत असेल, नीट पहा. मोठा घन कापून किती छोटे ठोकळे तयार झाले किंवा होतील. तर बघा पर्याय 20 तुम्हाला दिसत असेल, पर्याय नंबर 1 27 आहे, पर्याय नंबर 2 64 आहे, पर्याय नंबर 3 50 आहे आणि पर्याय नंबर 4 36 आहे. या पद्धतीने आहे. आता सूत्र बघा, सूत्र काय म्हणते आपला प्रश्न काय म्हणलाय, वरती दिसत असेल, मोठा घन कापून किती छोटे ठोकळे तयार झाले. तर बघा एकूण ठोकळे तुम्हाला दिसत असतील, एकूण ठोकळे 2 नंबरचं सूत्र आहे, 2 नंबरचा प्रश्न, 2 नंबरचं सूत्र आहे, एकूण ठोकळे बरोबर n चा घन. हा, आता हा प्रश्न कसा सोडवतात जे तुम्हाला वरी दिसतोय, n चा घन, आपल्याला n ची किंमत किती आपल्याकडे 4 आहे, मग काय करताल तुम्ही n बरोबर n चा घन म्हणल्यावर 4 चा घन, मग 4 चा घन किती 64. पर्याय क्रमांक किती उत्तर येणार आहे तुमचं 2 नंबरचं, पर्याय क्रमांक 2 64 उत्तर तुमचं येणार आहे. आता पुढला प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय, वरती तुम्हाला प्रश्न दिसत असेल, प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय बघा. या पद्धतीनेच आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. सूत्र तुमच्या साईडला दिलेलं आहे, लक्षात घ्या. या सूत्रावरूनच तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे. हा प्रश्न आपला दुसऱ्याचं उत्तर दिलं. तर तिसरा प्रश्न काय दिलाय बघा, वरती तुम्हाला प्रश्न तिसरा दिसत असेल, किती ठोकळ्यांच्या फक्त एकाच बाजूस रंग असेल, म्हणजे रंगीत ठोकळे. थोडक्यात काय दिसतंय वरी बघा, प्रश्न आहे किती ठोकळ्यांच्या फक्त एकाच बाजूस रंग असेल. पर्याय क्रमांक 1 24, पर्याय नंबर 2 8, पर्याय नंबर 3 16 आणि पर्याय नंबर 4 32 दिलेला आहे. किती ठोकळ्यांच्या फक्त एकाच बाजूस रंग दिलेला आहे म्हणतोय प्रश्न. इकडे तुम्हाला सूत्र आहे बघा, रंगहीन ठोकळे म्हणजे रंगीत नसलेले. हा, किती ठोकळ्यांच्या एकाच बाजूस, आता एक बाजू रंगीत ठोकळे, एकदम खाल्ल्या साईडला खालून 2 नंबरला सूत्र आहे बघा, एक बाजू रंगीत ठोकळे बरोबर. बघा आता आपल्याला काढायचं प्रश्न आपल्याला दिलाय किती ठोकळ्यांच्या फक्त एकाच बाजूस रंग असेल. वरती प्रश्न दिसत असेल तुम्हाला, एक बाजू रंगीत ठोकळे बरोबर. बघा एक बाजू रंगीत ठोकळे, रंगीत ठोकळे बरोबर काय सूत्र दिले हो, खालून 2 नंबरचं सूत्र तुम्हाला दिसत असेल, 6 कंसात 6 कंसात n वजा 2 कंसाचा वर्ग सूत्र दिले बघा. या सूत्रावर आपल्याला n ची किंमत माहिती किती आमची, आपली n ची किंमत बाजू समान असताना आपण सूत्र वापरायला, बाजू समान म्हणजे n ची किंमत 4 आहे आपल्याकडे, म्हणजे 6 कंसात 4 वजा 2 कंसाचा वर्ग. आधी कंस सोडून घ्या बघा, 6 गुणवले 4 मधून 2 गेले 2, 2 चा वर्ग करून टाका, मग 6 गुणवले 2 चा वर्ग येईल 4, 6 चौक 24 येणार आहे तुम्हाला. पर्याय क्रमांक याच्यामध्ये दिले बघा तुम्हाला, पर्याय क्रमांक 1 वरती दिसत असेल 24 उत्तर तुमचं बरोबर आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू बाळांनो. आशा आहे मला की हा प्रश्न सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. आणि आपल्या चॅनलवरती जे तुम्ही वर्ग आठवी असेल गणित विषय किंवा NMS चे विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, बुद्धिमत्ता आणि गणित या सर्वांचा लाईव्ह क्लास होतो, त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा आपला बुद्धिमत्ताचा क्लास आहे, वर्ग 8वी जे NMS किंवा स्कॉलरशिपमध्ये किंवा MTS परीक्षेमध्ये असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक 4 तुम्हाला वरती दिसत असेल. प्रश्न क्रमांक 4 काय दिलाय बघा, किती ठोकळ्यांच्या दोन बाजू रंगीत असतील, किती ठोकळ्यांच्या दोन बाजू रंगीत असतील. पर्याय क्रमांक 1 12 आहे, पर्याय क्रमांक 2 24 आहे, पर्याय क्रमांक 3 8 आहे, पर्याय क्रमांक 4 4च आहे. किती ठोकळ्यांच्या दोन बाजूस रंग असेल. आता खालून 3 नंबरला सूत्र तुम्हाला दिसत असतील, दोन बाजू रंगीत ठोकळे, दोन बाजू रंगीत ठोकळे, बाजू समान असताना किती दोन बाजू रंगीत ठोकळे 12 कंसामध्ये n वजा 2 दिले, दोन बाजू रंगीत ठोकळे. बघा हा सुद्धा प्रश्न सोडू आपण. दोन बाजू रंगीत ठोकळे, रंगीत ठोकळे बरोबर. बघा प्रश्न दिलाय, त्या प्रश्नावर डिपेंड आपल्याला सूत्र आहे दोन बाजू रंगीत ठोकळे 12 कंसामध्ये n वजा 2 बरोबर 12 कंसामध्ये n ची किंमत आपल्याकडे किती आहे 4, 4 वजा 2 मग 12 जसं तसे गुणवले, ह्या दोघांचा गुणाकारांचा संबंध असतो लक्षात घ्या. 4 मधून 2 गेले 2 राहिले, 12 दोन्ही 24 या पद्धतीने सूत्र बघा. सूत्र पाठ केले की तुम्ही माझ्या अगोदर सुद्धा तुम्ही सोडू शकता. पुढल्या प्रश्नाकडे वळायचं आपल्याला, प्रश्न क्रमांक 5 कडे. बघा प्रश्न क्रमांक 5 तुम्हाला वरती दिसत असेल की काय म्हणते बघा. प्रश्न क्रमांक 5 म्हणतोय तीन बाजू रंगीत असणारे किती ठोकळे असतील. ती आता किती दिले तुम्हाला, तीन बाजू रंगीत ठोकळे. पर्याय क्रमांक 1 वरती दिसत असेल 2, पर्याय नंबर 2 आहे 4, पर्याय नंबर 3 आहे 8 आणि पर्याय नंबर 4 आहे 10. तर बघा तीन बाजू रंगीत ठोकळेचा आपल्याला सूत्र सुद्धा दिलेलं आहे बघा खालून 4 नंबरला तीन बाजू रंगीत ठोकळे 8, डायरेक्ट करून टाका पर्याय क्रमांक 3. हा, 3 बाजू रंगीत ठोकळे किती तर 8 आहे त्याचं सूत्र पाठ असू द्या. कधी असा प्रश्न आला बाजू समान असताना, हा बाजू एक तर फिक्स 4 दिलेला असेल, फिक्स 12 दिलेला असेल किंवा फिक्स 16 दिलेले असेल तेव्हा हे सूत्र वापरायचे. आणि बाजू समान नसताना सुद्धा तुम्हाला सूत्र मी दाखवले होते ते तुम्ही वापरू शकता बाजू असमान असताना. पुढला प्रश्न 6 नंबरचा लास्ट प्रश्न, एकही बाजू रंगीत नसणारे, त्यालाच आपण रंगीत नसणारे म्हणजे रंगहीन ठोकळे किती आहे? रंगहीन ठोकळे किती आहे? नंबर 1 चा पर्याय आहे 16, नंबर 2 चा पर्याय आहे 12, नंबर 3 चा पर्याय आहे 8 आणि नंबर 4 चा पर्याय आहे 4. आता रंगहीन ठोकळ्याचे सूत्र दिले बघा. रंगहीन, रंगहीन म्हणजे काय हो? रंगीत नसलेले, रंगहीन त्याला म्हणतात. आपल्याला सूत्र दिले बघा त्याचं बाळांनो, कंसामध्ये n वजा 2 कंसाचा घन, यांची किंमत 4 आहे आपल्याकडे, कंसामध्ये 4 ठेवा, वजा 2 कंसाचा घन, 4 मधून 2 गेले, परत 2 चा घन, 2 चा घन करून टाका 8. पर्याय क्रमांक येईल तुम्हाला वरती बघा, पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे 8, उत्तर तुमचं 8 आलेलं आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. ठोकळ्यावरती काही प्रश्न असेल किंवा घनावरती तर तुम्ही मला कमेंट करू शकता, कमेंट बॉक्स ओपन आहे, किंवा चॅनलला सबस्क्राईब करा, डेली लाईव्ह क्लास करा. वर्ग 8वी गणित असेल किंवा NMS MTS असेल 8वीची, त्याची सुद्धा आपण लाईव्ह क्लास घेतो. आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत. तुम्हाला काही अडचण, काही कोणत्याही प्रश्नाची अडचण असू द्या, आम्हाला कमेंट करा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.